आज आपण बुलढाणा येथे आलेलो आहोत की कशासाठी आलेलो आहोत की इथे दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गटांच्या माध्यमातून एक 250च्या वरती स्टॉल लावलेले आहेत. विविध वस्तू आहेत आणि महिलांना कसं या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभं राहणं हाच प्रयत्न या स्टॉलच्या माध्यमातून होतो. या प्रदर्शनी या ठिकाणी लावलेली आज शेवटचा दिवस आहे. आपल्यासोबत आदरणीय ॲडव्होकेट सौ जयश्रीताई शेळके आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा बचत गट या ठिकाणी स्थापना झाली आणि तसेच आज उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी शेवटच्या दिवशी मिळतोय. काय सांगणार?
तर खरंच परवापासून ही प्रदर्शनी सुरू झाली. 4 तारखेपासून. 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचं उद्घाटन संपन्न झालं. आजचा या बचत गट प्रदर्शनीचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे आणि मागच्या 2 दिवसामध्ये खूप अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या नागरिकांचा या बचत गट प्रदर्शनीला मिळाला आहे. फक्त बुलढाणा शहरच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या गावांमधून, खेड्यापाड्यांवरून, इतर तालुक्यांमधूनही बचत गट प्रदर्शनीला भेट देण्यासाठी, इथल्या उत्पादनांची खरेदी करण्यासाठी, इथल्या वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखण्यासाठी खूप मोठ्या संख्येने नागरिक या बचत गट प्रदर्शनीला भेट देतात.
तर काय सांगणार की सातत्याने या ठिकाणी महिलांचे अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी आपण पुढे जात आहेत.
मला असं वाटतं की महिलांचे प्रश्न अनेक आहेत, अडचणी अनेक आहेत, समस्या अनेक आहेत, पण त्या सगळ्याच समस्यांचं उत्तर काही शासनाकडे नाही आहे. काही प्रश्नांची उत्तरं ही महिलांची महिलांना शोधावी लागणार आहेत. महिलांनाही काही अडचणी स्वतःलाच त्या ठिकाणी सोडवाव्या लागणार आहेत आणि आमचा उद्धार आम्हालाच करायचा आहे हे आम्हाला कळालेलं आहे. म्हणून आम्ही सगळ्याच महिला आम्हाला आमच्या पातळीवर स्वतःचं कसं त्या ठिकाणी उद्धार करता येईल, स्वतःला स्वतःच्या हिमतीवर कसं सक्षम बनवता येईल यासाठी प्रयत्न करतोय आणि दिशा बचत गट फेडरेशन त्यासाठी महिलांना हातभार लावते. या माध्यमातून अनेक महिलांना आज रोजगाराची संधी उपलब्ध झाली. याच्यातून अनेक महिला उद्योजक तयार होणार आहेत.
चूल आणि मूलच्या पलीकडे सुद्धा या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न आपल्या या बचत गटांच्या माध्यमातून
तो नक्कीच होतोय. आपल्याही लक्षात येईल, अनेक महिलांनी कदाचित सांगितलं, प्रतिक्रिया घेतल्या असतील आणि यानंतरही अनेक महिला सांगतील. या आधीची अनेक चांगली उदाहरणं आहेत की ज्या महिला केवळ घरात राहायच्या, केवळ चूल आणि मूल सांभाळायच्या, त्या महिला बाहेर पडून आज स्वतःचा उद्योग.
सरकार या ठिकाणी लाडक्या बहिणीचं गवगवा या ठिकाणी करते, परंतु खरंच या ठिकाणी आम्ही प्रतिक्रिया घेत असताना कुठेतरी या ठिकाणी खंत या ठिकाणी व्यक्त झालेली आहे.
मग आता तुमच्याकडे जर प्रतिक्रिया तुम्हाला देताना महिलांनी खंत व्यक्त केली, त्यावरून मला महिलांमध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेच्या संदर्भामध्ये काय भावना आहेत त्या महिलांनी व्यक्त केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना आणून सरकार केवळ महिलांच्या मतांवर डोळा ठेवू पाहत आहे, परंतु महिला सुज्ञ आहेत, हुशार आहेत, त्यांनाही कळतंय की सरकार त्यांना लाडकी बहीण म्हणून एका बाजूला त्यांना 1500 रुपये देत आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच घरातून 5000 रुपये काढून घेण्याचं काम, मग महागाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी गॅस सिलेंडरचे भाव वाढवून आणि शेतीमालाचे भाव कमी करून आणि खतं बियाण्यांचे भाव वाढवून त्यांच्याच घरातून पैसे काढले जात आहेत. त्याच्यामुळे तेवढा अभ्यास आणि तेवढा हिशोब नक्कीच महिलांना चांगला कळतो आणि महिला हिशोबात चोख असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सरकारचा हिशोब महिला केल्याशिवाय
या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपण्याचा सातत्याने आपण आयुष्यामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे की विविध उपक्रमांच्या माध्यमातून जे ध्येय पूर्तीसाठी या ठिकाणी महिलांना सबलीकरण असेल, सक्षमीकरणाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन सातत्याने आपण वाचा फोडण्याचा प्रयत्न करताय, पण कुठेतरी या ठिकाणी आपल्याला सुद्धा या ठिकाणी आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न होतो, काय सांगणार?
एक लक्षात घ्या की सत्याला कसोटी असते, सत्याला कायमच कसोटी असते आणि माझी बाजू ही कायम सत्याची राहिलेली आहे, माझी बाजू ही कायम लोकशाहीची राहिलेली आहे, संविधानाची राहिलेली आहे. त्यामुळे ठीक आहे, मला कसोटी आहे, परंतु सगळ्या या भगिनींची, आपल्यासारख्या सगळ्या बांधवांची साथ आहे, त्यामुळे त्या संकटातूनही नक्कीच मार्ग काढू.
राजकीय क्षेत्रामधून, सामाजिक क्षेत्रामधून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय, काय
प्रतिसाद चांगला आहे, सगळ्यांचा प्रतिसाद एक अगदी चांगला आहेत, चांगलं पाठबळ सगळ्यांचंच म्हणजे महिलांचं त्यांचं मला मिळतंय आणि ते यामुळेच मिळतंय कारण मी सत्याची बाजू घेऊन चालली आहे, त्यांनाही माहिती आहे.
रिझल्ट काय आपलं किंवा कशा पद्धती काय?
दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून आता ही एक चांगल्या पद्धतीने चळवळ सुरू झाली, भविष्यात याला एक मोठं मूर्त स्वरूप यावं, त्या माध्यमातून अनेक महिला उद्योजिका घडाव्यात ही नक्कीच मनीषा माझी आहे.
आणि साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही प्रतिक्रियेच्या माध्यमातून दिसतंय.
हो, शेवटी कसं आहे की जेव्हा आपण जोपर्यंत आपलं कुटुंब, आपलं परिवार, साथीदार हा सोबत नसतो तोपर्यंत तुम्ही बाहेर तेवढ्या चांगल्या पद्धतीने काम करू शकत नाही. आणि मला अतिशय अभिमान आहे आणि आनंदही वाटतो.